समाजामध्ये कुठेही वाद नकोत. कुठचाही हा वाद धार्मिक किंवा हा समाजामधला वाद नाही, हा न्यायालयीन प्रक्रियेत दिलेला निर्णयाच्या बद्दलचा वाद आहे, हा समाजाच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळे ह्याला कुठचाही धार्मिक रंग न देता, जातीय रंग न देता प्रत्येक घटकाने इथल्या समाजात जी काय आपली एकात्मता आहे ती टिकून राहावं, परंतु मराठी माणसाला आव्हान देणारं कोणतंही वक्तव्य करू नये एवढं मात्र निश्चितपणानं आज आम्ही सांगतो. हा जो प्रकार आहे ते जर सांगत असतील 1 लाखाचे मोर्चे काढतो आणि हे करू, तर तो पोलीस प्रशासनाला, इथल्या प्रशासनाला, शासकीय व्यवस्थेला दिलेलं आव्हान आहे. ते शासकीय व्यवस्थेने कसं निस्तरायचं? जर ते इथे बाहेरून येऊन सांगू शकत असेल कोणी 1 लाखाचे मोर्चे काढतो, अरे आम्ही मराठी आहोत ना बनक, आम्ही मराठी आहोत, आम्ही दाखवून देतो मग आम्ही कितीचे मोर्चे काढू शकतो. आज आमच्या मराठी मातीचं हे दुर्दैव आहे की आम्हाला आमच्या महाराष्ट्रात, आमच्या स्वतंत्र भाषिक राज्यात मराठीच्या अधिकारांसाठी भांडावं लागतंय. हे आमचं दुर्दैव आहे.
मराठी माणसांवरती जाणून बुजून असं केलं जाते. आज मराठी शाळा बघा, मराठी माणूस बघा कसा मुंबईतून बाहेर जाईल. गिरण्या तर अशाच आजारी पडून बंद पाडल्या. आता हळूहळू करत करत ही शिरजोरी होते. मग आम्ही मराठी लोकांनी जायचं कुठे? तुम्ही इथं सर्व दादरचा कुठलाही तुम्ही सर्वे करा, तुमच्या लक्षात येईल की इथं सर्व बाकीचे लोक जास्त आहेत. आणि विरारचा पण तुम्ही मोर्चा पाहिला असेल. अरे मग आम्ही जायचं कुठे? म्हणजे आम्हाला काही जगण्याचा अधिकारच नाहीये का? आमचा महाराष्ट्र आहे, शिवरायांचा महाराष्ट्र आहे, म्हणून आमची मागणी आहे की उच्च न्यायालयाचा आदेश पाळावा. त्यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे ज्यांनी चाकू सुऱ्या घेऊन जे बाहेर आले होते.
तर गोवर्धन देशमुख यांनी अनेक गंभीर सवाल उपस्थित केलेत. मराठी एकीकरण समितीचं आंदोलन दडपलं जात आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. पोलिसांनी दुटप्पी भूमिका घेऊ नये असंही देशमुख म्हणतायत. पोलिसांनी आणीबाणीचा काळ आणू नये असंही देशमुखांनी इथे म्हटलेलं आहे. मराठी एकीकरण समितीचं आंदोलन सरकार का दडपतंय असा सवाल गोवर्धन देशमुख यांनी केलाय. आंदोलक या ठिकाणी दाखल होताच त्यांची धरपकड सुरू झाली आहे. त्यानंतर काही वेळात गोवर्धन देशमुख इथे पोहोचले, मात्र त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले. एकीकडे ही आजची दृश्य, काही वेळापूर्वी गोवर्धन देशमुख हे पत्रकारांशी बोलत होते. त्यांच्या हाताला रक्त लागले, हात पोलिसांनी पिरगाळल्याचा आरोप त्यांनी केला, ती दृश्य. तर दुसरीकडे 6 तारखेला जैन समाजानं कबूतरखान्यावरची ताडपत्री उखडून काढली, मोठं आंदोलन इथे केलं होतं, ती दृश्य. पोलिसांना यावेळेला धक्काबुक्कीही या आंदोलकांनी केली होती. एकीकडे कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि त्यांच्या पंखांमुळे अस्थमा होतो, श्वसनाचे विविध गंभीर आजार होतात, हे वैद्यकीय अभ्यासांती सिद्ध झाले. तरीही हायकोर्टाच्या आदेशाचंही उल्लंघन केलं जात आहे. त्यामुळेच ही धार्मिक तेढ निर्माण केली जाते, हा आरोग्याचा प्रश्न आहे असा सवाल उपस्थित केला जातोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.